मित्रांनो, सप्रेम नमस्कार. आपण पाहतात Sanmaan News fourteen. Ganpati गेले गावाला, चैन पडेना आम्हाला, अशी परिस्थिती सातपूरकरांची झाली. अनंत चतुर्दशीच्या दिवशी प्रचंड उत्साहामध्ये गणरायाला पुढच्या वर्षी लवकर या असा भावपूर्ण निरोप देण्यात आला. विशेष म्हणजे पर्यावरणानिमित्ताने प्रचंड जागृती निर्माण झाल्याचा प्रत्यय या निमित्ताने आला. नाशिक महानगरपालिकेच्या कृत्रिम तलावामध्ये अनेक गणेश भक्तांनी गणेश मूर्तींचे विसर्जन केले, तर नाशिक महानगरपालिकेच्या कर्मचाऱ्यांकडे गणेश मूर्ती सुपूर्द केल्या. अशोकनगरच्या अंबिका स्वीटजवळ रायगड प्रतिष्ठानतर्फे समाधान देवरे आणि सौ वैशाली देवरे यांनी गणेश भक्तांचे स्वागत केले. गणेश विसर्जनाच्या मिरवणुकामध्ये नागरिकांचा, महिलांचा जल्लोष पाहायला मिळाला.
सन्मान न्यूज फोर्टीनसाठी कार्यकारी संपादक राकेश पवार, विशेष प्रतिनिधी आकाश बकरे यांच्यासह मी रवींद्र एरंडे, Sanmaan News fourteen, Satpur, Nashik. धन्यवाद.